चाचा नेहरू मला व्हायचंय, फुला मुलांवर प्रेम करायचंय. चाचा नेहरू मला व्हायचंय, फुला मुलांवर प्रेम करायचंय. सतेज काया प्रसन्न चेहरा, सतेज काया प्रसन्न चेहरा, देशभक्तीच्या रंगात न्यायचा. चाचा नेहरू मला व्हायचंय. स्वातंत्र्याचे अग्निकुंड ठेवले तुम्ही तेवर, स्वातंत्र्याचे अग्निकुंड ठेवले तुम्ही तेवर, भारत माता रक्षणाल्यांच्या होतात तुम्ही नावान, भारत माता रक्षणाल्यांच्या होतात तुम्ही नावान. असाच आदर्श आम्हासही घ्यायचा, असाच आदर्श आम्हासही घ्यायचा. चाचा नेहरू मला व्हायचंय. शिक्षणातून निगवता वाणीतून प्रेमळता, शिक्षणातून निगवता वाणीतून प्रेमळता, देशाचा इतिहास मला अभ्यासायचा. चाचा नेहरू मला व्हायचंय. आयुष्य वाहिले जनासाठी, आयुष्य वाहिले जनासाठी, कर्तव्य केले मातीसाठी, प्रत्येक बालकात भविष्य बघायचंय. चाचा नेहरू मला व्हायचंय. फुला मुलांवर प्रेम करायचंय, फुला मुलांवर प्रेम करायचं.